कर्जतमध्ये 5 वर्षांच्या चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार, क्लीनरला अटक, पालकवर्ग संतप्त. कर्जत तालुक्यातील एका खासगी शाळेच्या बसमध्ये अत्यंत धक्कादायक आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे. अवघ्या 5 वर्षांच्या दोन बालिकांवर बसमधील क्लीनरने लैंगिक अत्याचार केल्याचे समोर आले असून संबंधित आरोपीवर पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी करण दीपक पाटील, वय 24, राहणार वदप, तालुका कर्जत याने या चिमुरड्यांवर शाळेच्या बसमध्ये मागील सीटवर बसून अश्लील कृत्य केल्याचे पीडित मुलींनी आपल्या पालकांना सांगितले. पालकांनी तात्काळ कर्जत पोलीस ठाणे गाठले आणि गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस तपासात उघड झाले की गेल्या वर्षभरापासून हा अमानुष प्रकार चालू होता. आरोपी मुलींना धमकावून त्यांच्यावर दबाव टाकत होता. विशेष म्हणजे आरोपीला वाचवण्यासाठी पीडितांच्या पालकांवर दबाव टाकल्याचा आरोपही मुलींच्या आईने केला आहे, ज्यामुळे या प्रकरणात आणखी गंभीर वळण आले आहे. या प्रकारामुळे कर्जत परिसरात पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शाळा आणि शाळेच्या बसमध्ये मुलं सुरक्षित आहेत का, असा सवाल आता प्रखरतेने उपस्थित होत आहे. पीडित मुलींच्या नातेवाईकांनी आरोपीसह या प्रकरणात संबंधित असलेल्या प्रत्येकावर कठोर कारवाईची मागणी केली असून स्कूल बसच्या व्यवस्थापनाची चौकशी करण्याची गरज व्यक्त होत आहे. यापूर्वी बदलापूरमध्येही असाच प्रकार उघड होता. यापूर्वी बदलापूरमध्येही असाच प्रकार उघडला होता आणि आता कर्जतमध्ये
उघडला होता. थांब, पॉज कर. उघडला होता, उघडकीस आला होता, असा उघडला होता.
यापूर्वी बदलापूरमध्येही असाच प्रकार उघडकीस आला होता आणि आता कर्जतमध्येही तशीच विकृती घड. यापूर्वी बदलापूरमध्येही असाच प्रकार उघडकीस आला होता आणि आता कर्जतमध्येही तशीच विकृती उघड झाल्याने पालकवर्ग संतप्त झाला आहे. अशा विकृतींना कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे, अशी एकमुखी मागणी आता जोर धरू लागली आहे.
ब्लर करावं पण लावाल तर लक्षात ठेवा. हो.
ताई, एकंदरीत काय घटना घडलेली आहे आणि काय गुन्हा दाखल?
घटना अशी आहे की मी मुलीची काकी आहे आणि माझी जी पुतणी आहे ही एक शाळेमध्ये जाते.
ताई, एकंदरीत काय घटना घडलेली आहे आणि आता काय गुन्हा दाखल केला?
त्या शाळेमध्ये जाताना तो ज्या बसचा कर्मचारी आहे तो कर्मचारी रोजचा मुलींना पाठी धमकावून मांडीवर घेऊन बसत असे आणि त्यांचं लैंगिक शोषण करत असे आणि त्यांना ही गोष्ट घरी न सांगण्यासाठी पण त्या मुलींवरती दबाव आणला जात होता.
घटना अशी आहे की मी मुलीची काकी आहे आणि माझी जी पुतणी आहे ही एक शाळेमध्ये जाते. त्या शाळेमध्ये जाताना तो ज्या बसचा कर्मचारी आहे तो कर्मचारी रोजचा मुलींना पाठी मांडीवर घेऊन बसत असे आणि त्यांचं लैंगिक शोषण करत असे.
की ही घरी गोष्ट सांगायची नाही. जेव्हा आमच्या एका मुलीला त्रास झाला, काल थोडा मेडिकल इश्यू झाला, तेव्हा आम्ही त्यांना विचारलं का काय प्रॉब्लेम होतोय तुम्हाला, तर तेव्हा त्यांनी आम्हाला हे सांगितलं की गेल्या एक वर्षापासून आमच्या बाबतीत ह्या गोष्टी होत आहेत.
आणि त्यांना ही गोष्ट घरी न सांगण्यासाठी पण त्या मुलींवरती दबाव आणला जात होता की ही घरी गोष्ट सांगायची नाही. जेव्हा आमच्या एका मुलीला त्रास झाला, काल थोडा मेडिकल इश्यू झाला, तेव्हा आम्ही त्यांना विचारलं का काय प्रॉब्लेम होतोय तुम्हाला, तर तेव्हा त्यांनी आम्हाला हे सांगितलं की गेल्या एक वर्षापासून आमच्या बाबतीत ह्या गोष्टी होत आहेत.
आणि त्याच मुली नाही, अशा बऱ्याच मुली आहेत ज्या बसमध्ये त्यांच्या बाबतीत हा मुलगा असं करतोय. त्याच्यानंतर आम्ही ते जे बसचे मालक आहेत त्यांना आम्ही संपर्क केला की असा असा प्रकार झाला.
आणि त्याच मुली नाही, अशा बऱ्याच मुली आहेत या बसमध्ये, त्यांच्या बाबतीत हा मुलगा असं करतोय.
तर त्या बसच्या मालकांनी सुद्धा आम्हाला उडवडीची उत्तरं दिली की नाही, याच्यामध्ये मी येऊ शकत नाही, हा माझा संबंध नाहीये.
त्याच्यानंतर आम्ही ते जे बसचे मालक आहेत त्यांना आम्ही संपर्क केला की असा असा प्रकार झाला.
माझा प्रश्न हा आहे की आम्ही जर मुलांना दिलेलं, ते मालकाच्या हातात दिलं ना की तुझा ट्रॅव्हल्स आहे, तू त्या मुलावर लक्ष दे.
तर त्या बस ते मालकाच्या हातात दिलं ना की तुझा ट्रॅव्हल्स आहे, तू त्या मुलावर लक्ष दे. मग त्यांनी पण जे मुलं त्यांनी अपॉइंट केलेली, जे क्लीनर म्हणून असो का बस ड्रायव्हर म्हणून असो, त्यांची प्रॉपर जी घाणेरडी मुलं नाही आहेत अशी चांगली व्यक्ती ठेवायला पाहिजे होते.
मग त्यांनी पण जे मुलं त्यांनी अपॉइंट केलेली, जे क्लीनर म्हणून असो का बस ड्रायव्हर म्हणून असो, त्यांची प्रॉपर जी घाणेरडी मुलं नाही आहेत अशीच चांगली व्यक्ती ठेवायला पाहिजे होते.
ते झाल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला आलो की त्या मालकाकडून त्याच्यावरती काही ॲक्शन घेण्यात नाही आली, म्हणून पोलीस स्टेशनला आलो.
ते झाल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला आलो की त्या मालकाकडून त्याच्यावरती काही ॲक्शन घेण्यात नाही आली, म्हणून पोलीस स्टेशनला आलो.
पोलीस स्टेशनला पोलिसांना ह्या सगळ्या गोष्टीची माहिती दिली.
पोलीस स्टेशनला पोलिसांना ह्या सगळ्या गोष्टीची माहिती दिली.
आम्ही इथे जवळपास 5:30च्या दरम्यान आलो.
आम्ही इथे जवळपास 5:30च्या दरम्यान आलो.
आता 11 वाजता आम्हाला आमची FIR ची कॉपी हातामध्ये मिळते.
आता 11 वाजता आम्हाला आमची FIR ची कॉपी हातामध्ये मिळते.
आणि त्याच्यानंतर ज्या व्यक्तीने वदप गावातला तो करण नाव काय पूर्ण
आणि त्याच्यानंतर ज्या व्यक्तीने वदप गावातला तो करण नाव काय पूर्ण?
करण दीपक पाटील.
करण दीपक पाटील हा जो मुलगा आहे वदप गावातला, ह्या मुलाने इतकं घाणेरडं कृत्य केल्यानंतर त्याच्या गावाचा जो सरपंच आहे रोहित पाटील, प्लस त्याचे जे मित्र, प्लस त्याचे जे मित्रवर्ग त्यांच्या ज्या गटाचे आहेत, ज्या कुठल्या राजकीय गटाचे आहेत, सगळे इथे आम्हाला येऊन दबाव देत आहेत का तुम्ही मिटवून घ्या, तुम्ही सगळ्या गोष्टी हे करा.
करण दीपक पाटील हा जो मुलगा आहे वदप गावातला, ह्या मुलाने इतकं घाणेरडं कृत्य केल्यानंतर त्याच्या गावाचा जो सरपंच आहे रोहित पाटील, प्लस त्याचे जे मित्र, प्लस त्याचे जे मित्रवर्ग त्यांच्या ज्या गटाचे आहेत, ज्या कुठल्या राजकीय गटाचे आहेत, सगळे इथे आम्हाला येऊन दबाव देत आहेत का तुम्ही मिटवून घ्या, तुम्ही सगळ्या गोष्टी हे करा.
माझा प्रश्न हा आहे की हे जर त्यांच्या घरात झालं असतं तर त्यांनी ही गोष्ट मिटवली असती का?
माझा प्रश्न हा आहे की हे जर त्यांच्या घरात झालं असतं तर त्यांनी ही गोष्ट मिटवली असती का?
मग तुम्ही जर चुकीच्या व्यक्तीला सपोर्ट करताय, मग आम्ही पण इथलेच नागरिक आहोत ना.
मग तुम्ही जर चुकीच्या व्यक्तीला सपोर्ट करताय, मग आम्ही पण इथलेच नागरिक आहोत ना.
आता तुम्ही काय मागणी करताय? काय मागणी करताय?
आम्ही तर सरकार, आम्ही ते आमचे रीतसर कंप्लेंट दिलेली आहे की आमचं तर हेच म्हणणं आहे की पोलिसांनी कुठल्याही प्रकारे त्या मुलाला जामीन नाही द्यावी आणि त्याच्यावरती जी काही त्या कायद्यानुसार जी कठोरात कठोर शिक्षा आहे ती त्याला देण्यात यावी.
आम्ही तर सरकार, आम्ही ते आमचे रीतसर कंप्लेंट दिलेली आहे की आमचं तर हेच म्हणणं आहे की पोलिसांनी कुठल्याही प्रकारे त्या मुलाला जामीन नाही द्यावी आणि त्याच्यावरती जी काही त्या कायद्यानुसार जी कठोरात कठोर शिक्षा आहे ती त्याला देण्यात यावी.